नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
Mulani, all India news मध्ये आपले सहर्ष स्वागत. उषाताई यांना all India news reporter Nazir Mulani व साप्ताहिक कोकण विकास पत्रकार शहनाज शेख यांच्यातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. उषाताई मराठे यांचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा. वसई येथे उषाताई मराठे यांचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. त्यांचे सुपुत्र आनंद मराठे यांनी आपल्या आईचे वाढदिवसाच्या दिवशी आशीर्वाद घेत शुभेच्छा देणाऱ्यांना धन्यवाद देत आभार व्यक्त केले. वसई येथे उत्तुंग हितेंद्र ठाकूर, सागर मामरे, अफीफ जमील शेख, प्रवीण शेट्टी, संतोष वलवाईकर, जगदीश शेट्टी, मिलिंद खानोलकर, पंकज देशमुख, प्रथमेश राऊत, इक्बाल मेमन, आडे मॅडम, रंजना नेवालकर, शिवसेना सचिव एवं उपनेत्या रोशनी गायकवाड, संपर्क प्रमुख भाईंदर वर्षा पितळे, संपर्क प्रमुख रत्नागिरी ॲडव्होकेट अल्तमस शेख व अन्य मान्यवर उपस्थित होते. सर्व पक्षीय मान्यवरांनी व उपस्थित नागरिकांनी उषाताई मराठे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. उषाताई मराठे यांनी असेच प्रेम व माणुसकी सदैव राहो हीच इच्छा असे सांगत सर्वांचे आभार व्यक्त केले. तसेच उषाताई मराठे यांच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेसचे विजय पाटील यांनी त्यांच्या घरी भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे कोर्ट, कोलीवाडा, पापडी येथील मुस्लिम समाजातील महिला तसेच वसई स्टेशन, विरार शहरातील अनेक नागरिकांनी उपस्थिती दर्शवून उषाताई यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. उषाताई मराठे समाजसेवा व इतर पदावर कार्यरत असून नेहमी समाजकार्य करत असतात. आज या वाढदिवसाच्या शुभेच्छांमधून सर्वांचे प्रेम दिसून आले व उषाताई यांचे सुपुत्र आनंद मराठे यांनी मनापासून सर्वांचे आभार मानले व सर्वांचा आशीर्वाद असाच आम्हावर राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त केली.